मोठी गोष्ट नाही. पहिले आश्रमात जा लागे तेव्हा साधू भेटे, कुंभमेळ्यात जावं लागे तेव्हा साधू भेटे. जंगलात लोक राहत जाय, आमच्यासारखे नव्हते. व्हॉट्सअपवर नाव टाकलं प्रशांत महाराज ठाकरे, आले व्हिडिओ. काही काही आमच्या पाहा लागते, महाराज धन्य झालो. अरे आम्ही कायचे साधू? प्रवचनकार, कीर्तनकार आणि साधू संत याच्यात फरक आहे महाराज. ते जंगलात राहत होते, रेंज नाही, नेटवर्क नाही, काही नाही, बस बैठे है तेरा ध्यान लगा कर तार सके तो तार. काही घेण नाही, तार लागलेली असायची. लाली मेरे लाल की, जित देखू तित लाल. हे लाली पाहिलेली होती त्यांनी. कोणती लाली? हे मिरवणुकीत उधळवतात ते लाली नाही. अंतकरणामध्ये तूल स्थूल सूक्ष्म कारण महाकारण त्याच्या पलीकडची अवस्था. एका उच्च अवस्थेला पोहोचलेले महात्मे त्याले भेटायला जंगलात जा लागे, आश्रमात जा लागे. आता साधूले भेटायचं आहे का तुम्हाला? जंगलाचं काम नाही, आश्रमाचं काम नाही, काहीच नाही. पुण्याच्या येरवडा जेलात जा, एका सोयीनं 3-4 साधू कोंडेला. मला एक जण म्हणे, महाराज तुम्ही 22 दिवसच टीव्हीवर दिसले, आता काही दिसता? मी म्हटलं दिसत नाही. म्हणे काऊन? मी म्हटलं लय टीव्हीवर चमकलं की जैलात टाकते लोक. काय काय टीव्हीवर मोठाले प्रवचन देत जाय, जैलात घुसले. याला अपवाद फक्त एक वारकरी संप्रदाय आहे. कारण वारकरी संप्रदाय बाहेरून साधू बनवत नाही, आतून त्याची वृत्ती बदलवते, त्याला वारकरी म्हणतात. त्याचं मन बदलून टाकतात. म्हणून लुंगी नेसणारे, मोठं चंदन लावणारे, एका टिक्क्यात न भागणारे, आळवा उभा तिरपा एवढे टिक्के लावून राहिले. तुमच्यावर कायले बोला आमचे महाराज लोक एवढे टिक्के. त्याचं तोंड पाहिलं की असं वाटते जंगलातून पट्ट्याचा वाघच आला काही. माझी कोणावर टीका नाही, हे बाह्य वर्तन आहे, याला चिन्ह असं म्हणतात. पण साधूचे लक्षण हे अंतकरणाच्या गाभाऱ्यात असावे लागतात. जगद्गुरु तुकोबारायांना पाखरं उठून गेले खांद्यावरून तर डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या. देवा माझ्यावर का रागावला, का ही पाखरं माझ्यापासून दूर जातात? येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येते. मी या पाखरांमध्ये फिरतो देवा, हे पाखरं माझ्या खांद्यावरून का उडून गेले? चिंतन केलं, साधनेमध्ये कमतरता दिसली, साध्य साधन भावाची जागृती अंतकरणाच्या प्रांतात केली. तुकोबारायांनी अभंग आळवायला सुरुवात केली. माणसांनी येऊन बसावं तसे पाखरं येऊन बसले. याला अंतकरणातला साधू म्हणतात. जंगलामध्ये बसले राष्ट्र संत तुकडोजी महाराज. जयपूरचा राजा आला शिकार करायला, हातात बंदूक, गोळी झाडली, चमकणारं हरिण दिसलं. राष्ट्रसंत बसलेले होते तेव्हा नग्न अवस्थेमध्ये एका वेगळ्या तंद्रीमध्ये चमकणार हरिण पाहिलं. जयपूरच्या राजानं गोळी झाडली. ते हरिण तर काही मेलं नाही, कारण हरिण नव्हतं, वंदनीय महाराजांच्या पायाची चमक होती.
गोळी महाराजांच्या बाजूला गेली, महाराजांना लागली नाही. धावत धावत आला राजान, पाहते तर महातेजस्वी माणूस आहे. माणूस चेहऱ्यावरून ओळखू येते, लक्षात घ्या. बिना मेकअपचा ज्याचा चेहरा चमकते ना त्याला माणूस म्हणते. ज्याच्या धुत्राकडे पाहून आपल्याला असं वाटते कॅमेरा दुसऱ्या इकडे फिरवा, समजून जा MIDC fail आहे. एकाही कंपनी कोणाच्याच कामाची. तोंड पाहिलं की माणूस समजते. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून पहा, काही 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 ब्रह्मचारी लोक आहेत, ब्रह्मचारी लोक ब्रह्मचारी आहे, पण त्याच्या तोंडाकडे पाहिलं की आपल्या लक्षात येते MIDC. काही काही घरदारावाले आहेत, संसारी आहेत. रातचे 2 वाजता चेहरा पहा, आनंद आहे त्याच्या चेहऱ्यावर. राष्ट्रसंतांच्या पुढे जयपूरचा राजा उभा राहिला. तेज पुंज महात्मा कोण होते राष्ट्रसंत? दारू पिऊन भजन म्हणणाऱ्याला विचारू नका तुकडोजी महाराज कोण होते. श्री राष्ट्र संत कृपालु गुरुवर भक्त भव भय मोचनम उन्मुक्त हास्य मुख छवि तुलसी मणिमालांकितम सुविशाल भाल सतेज सुंदर पीत चंदन लेपितम प्रणमामि दिदा सुदाम तारक प्रणत जग उद्धारकम. गाने पे जिनके
डोले संसार, वाणी में जिसके अमृत की धार, बड़े भोले भाले थे राष्ट्र संत जी, सबसे निराले थे मेरे राष्ट्र संत जी.
मेरे राष्ट्र गाने पे जिनके ढोले
डोले संसार, वाणी में जिसके अमृत की धार, बड़े भोले भाले थे मेरे राष्ट्र संत जी, सबसे निराले थे मेरे राष्ट्र संत जी.
वा वा. ज्या महात्म्यानं मुखातून शब्द काढावे, 4 लाख लोक 4 शब्दानं शांत होत होते. महाराज ज्या वेळेला पंढरपूरला जात होते, धुंडा महाराज देगलूरकर महाराजांच्या दर्शनाला येत होते. सोनोपंत मामा दांडेकर, ज्यांना संप्रदायामध्ये ज्ञानाचा सुवर्ण पिंपळ म्हणतात, ते महाराजांना प्रणाम करत होते. वंदनीय महाराजांच्या मुखातून निघालेले शब्द, वाणी जी होती पावन करणारी होती. चेहरा तेजपुंज उभा राहिला आणि राजानं उभा राहून हातातली बंदूक खाली पडली, त्याच्या थरकाप सुटला त्याला आणि थरथरणाऱ्या हातानं असा नमस्कार करून जयपूरचा राजा म्हणते, महाराज जी, कभी न चूकने वाला मेरा निशाना आज चूक गया, नहीं तो गजब हो जाता, आप तो खत्म ही हो जाते. राष्ट्रसंताचे शब्द ऐका, ज्यांना त्यांचं आकलन झालं नाही त्यांच्याकडे पाहू नका. महाराज स्वतःच्या त्यांच्या जीवनामध्ये नोंदी ठेवल्या महाराजांनी. महाराज आज कभी न चुकने वाला मेरा निशाना चूक गया, अगर निशाना ना चुकता तो आज तो गजब ही हो जाता, अब तो खत्म ही हो जाते. वंदनीय महाराजांनी अर्ध डोळे उघडले आणि महाराजाच्या वरच्या दिशेनं पाहत होते नेहमी. त्याला शास्त्रीय परिभाषेत ऊर्ध्व दृष्टी असं म्हणतात. डोळे वर केले महाराजांनी आणि महाराज म्हणतात, राजाजी आप चिंता मत करो, हम तो चाह कर भी मर नहीं सकते. इस देह में आया हुआ वो आदमी मरता है जिसका प्राण पंच तत्व के शरीर में अटका हुआ होता है. हम तो इस शरीर से परे संत की पूजा और चरणों में रजकणों में अर्चना करते हुए यहाँ वहां रमते हैं, हम चाह कर भी मर नहीं सकते. संपले माय वाक्य. रात्री झोपताना याच्यावर चिंतन करा. महाराज म्हणतात, आम्ही इच्छा केली तरी मरू शकत नाही. संत महंत ते जिवंतची आहे, कीर्ती गर्जत आहे लोकी त्यांची. साधू देहानं मरू शकत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, आम्ही त्या अवस्थेला पोहोचलो, त्या अवस्थेचे साधू होते. ते बाहेरून साधुत्व दिसत नव्हतं, आतून साधू झालेले होते. त्यांना भेटणं कठीण होतं महाराज. राष्ट्रसंतांची वाट 40-40 गावचे लोक पाहत होते, महाराजचं दर्शन होईल का? गुरुकुंजात लोक येत होते, महाराज मी 7-8 गावले तुमच्या कार्यक्रमाला आलो, पण तुमची भेट घेणं झाली नाही. महाराज म्हणत, गुरुदेवने चाहा तब मुलाकात होगी. जगद्गुरु तुकोबारायांना शोधत त्या काळात मैलाचा प्रवास करून लोक जात होते, प्रत्येकाला नव्हते भेटत. लोकांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करते त्याले साधू म्हणतात. आणि जे लोक बलावत नाही तरी स्वयंपाक खोलीत जाऊन खायची भाजी केली तूच करतो आता दुपारी. साधुत्व हे बाहेरून पाहण्याची गोष्ट नाही आहे. तेच महाराजनं सांगितलं.
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू नावान साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही, साधू हॉटेलचा चहा पाणी.
नाही रे बाबा, नाही रे.
हे अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, हे अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, साधू नावान साधू होत नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही. हो जंगलाच्या अस्वलीला मोठ्या मोठ्या जटा, जंगलाच्या अस्वलीला मोठ्या मोठ्या जटा, पारधी लंगोटीन त्यागी दिसे मोठा, हो बरहाच्या अंगी नाही भस्माचा चोटा, साधू हॉटेलचा चहा पाणी
नाही रे बाबा.
अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान, अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान,
वान साधू होत नाही रे,
साधू हॉटेलचा चहा पाणी नाही साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे, साधू हॉटेलचा चहा पाणी नाही रे.
नाही रे. एकट्या महाराजनं नाही सांगितलं. तुकाराम महाराज म्हणतात, नवती ते संत करिता कवित्व, संताचे ते आप्त नव्हती संत, नव्हती ते संत माळा मुद्रांच्या भूषणे भस्म. लांब अभंग आहे. आणि शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नाही निरसला देह, तोवर अवघे संसारिक. देहाच्या पलीकडचा विचार करता आला नाही त्याला साधू कसं म्हणतात? देहातीत होतात त्याला संत म्हणतात. है संत दुनिया में जगे. कोणते संत दुनिया में जगे? जे बाहेरून संत दिसतात ते नाही, ज्यांना आतून त्या अनुभूतीचा व्यवहार समजला, अनुभूती आली. संत वासुदेव महाराजांचा महोत्सव करत आहोत आपण. किती गावाला प्रवचन केले त्यांनी? बोला, किती गावाला? हे काही नाही. किती लोक आमच्या सारखे त्याची वाट पाहिले, महाराज पुढच्या वर्षी तारीख देतील, पुढच्या वर्षी, हे काही नाही. पण आज निघून गेल्यानंतर सुद्धा उत्सव केला जातो. या देहाशी घेणं देणं नव्हतं त्यांना. आडकोजी बाबा आहेत ना, राणे दादा आडकोजी महाराज, नदीला पूर आला, बसले झाडाखाली. साऱ्या लोकांना आपापले गाठोळे गिटोळे बांधले, चला चला चला. एकाले काळजी पडली, बा आपल्या गावातला महाराज आहे, कसा आहे बी, आपल्या गोपाल काल्या गेल्याले कामा पडते. म्हणे महाराज नदीले पूर येऊन राहिला, उठा. आळगोजी महाराज डोळे बंद, उठा, नदीचा पूर येऊन राहिला, घर वाहून चालले, डोळे बंद. सारे लोक म्हणत, बाबू तू न तुझे बाबाजी थांब, जा वाहून तुम्ही, आम्ही चाललो गावाकडे. सारे ना गाठोळे उचलले, सगळे गेले. शेवटी तेही आवाज देऊ देऊ थकलं. त्याला वाटलं शेवटचा ट्राय करू. म्हणे महाराज नदीचा पूर येऊन राहिला, ते पाणी तुमच्या मांडीजवळ आलं, पायाखाली आहे, उठा. आळकोजी महाराज हो नाही चू नाही. हे असे थोडी होते काही आमच्या गावात त्याची तारीख मुळान आमची घ्या, 5 शिल्लक देतो. हे 5 शिल्लक वाले थोडी होते. शांत बस, महाराज उठा. बसलेच्या बसले. शेवटी तो म्हणे आपल्या बाहेरची केस आहे, तोही निघाला. पाण्याचे थोडेसे थेंब आले, एक दांड आला लहानसा, आळकोजी महाराजच्या मांडीला लागला. ऐक जा, मी अळानचोट माणूस नाही आहो, लक्षपूर्वक ऐका, हे चमत्काराची गोष्ट नाही आहे. आपलं मन बुद्धी व्यवस्थित करून ऐका. पाण्याची धार आली, आळकोजी महाराजांच्या पायाला स्पर्श केला तिनं, आणि ते जे तंद्री होती, त्या पाण्याचं काय घेणं देणं नाही त्याले, ते तंद्री होती, ते तंद्री तुटली.
मग आजूबाजून पाहिलं बा ओलं ओलं लागते. मागं फिरून पाहिलं असं, मागं फिरून पाहिलं तर नदीचा एवढा प्रवाह आला का सगळंच्या सगळं वरखेड आता वाहून गेल्याशिवाय राहणार नाही. आळकोजी महाराज असं मागं पाहिलं एका सेकंदात. आता ते काय शुद्ध भाषेचं घेणं नाही, आजकाल महाराज लोक शुद्ध बोलून राहिले, शुद्ध. आत्म्याच्या रंध्राच्या पलीकडच्या चैतन्य तत्वाच्या अलीकडच्या अंतकरणाच्या स्वराला ज्ञानात्मकतेचा अंश दिल्यानंतर ज्ञानभावनेचा जो सर्वोत्कर्ष बिंदू असतो त्या बिंदूच्या तळाशी भक्तीचा अंश दडलेला असतो, त्याला शोधलं पाहिजे. त्याला म्हणा तूच जा आणि एकटा थळीत पाय. हे भारी बोललं म्हणजे मोठा महाराज बनत नाही. आळकोजी बाबांना असं मागं पाहिलं, आळकोजी महाराज पाहिलं नदीचा पूर आता काही अटपत नाही. स्वाभाविक जो स्वभाव होता त्याचा, त्या स्वभावातून त्याच्या तोंडातून वाक्य निघालं. त्या नदीले पण त्यानं असं म्हटलं, भोकण्या डोळ्याचे तुले आज रस्ता दिसला का, हो ना जरा तिकून. एक वाक्य बोलले, ऐका, तुले हाच रस्ता दिसला काय, हो ना जराशी तिकून. 1.5 सेकंदाच्या अंदर नदीच्या पुराचा प्रवाह बदलला. जिसमें करतुम अकर्तुम की शक्ति भरी, अन्यथा है करतुम की मस्ती पूरी. मेरा गुरु भी था जब उपदेश ना करता कभी, जब चाहो तब गालियां बको, उससे ही समझो सभी. महाराज म्हणतात तो शिव्या देते त्याच्यातून पहा काय काढायचं आहे. मेरा गुरु भी था जब, ज्यांच्या एका वाक्यानं निसर्गाला सुद्धा स्वतःचा प्रवाह बदलावा लागते त्याला विदेही संत म्हणतात. त्या आळकोजी महाराजांचे नातेवाईक म्हणजे संत वासुदेव महाराज आहेत. भाग्यवान आहात तुम्ही, आपल्या गावामध्ये नगरीमध्ये असे संत जन्माला आले. हे असे लय भेटतात महाराज, सगळ्या तारखा बुक आहेत आणि पुढच्या वर्षी भेटा. लय आले असे रंगीन लय आले. असे साधू भेटणं सोपं आहे, पण संत वासुदेव महाराजांसारखे भेटणं कठीण आहे, ज्ञानोबारायांसारखे भेटणं कठीण आहे. आणि म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात ते आम्हाला आमच्या जीवनात भेटले. कोणते?
संत मिले बडे भागा, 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 संत मिले बडे भागा.
संतांसारखे संत, अंतकरण वृत्तीचे संत. माणूस काहीही बनायचं असेल माणसाला तर आतून बनला पाहिजे. कुठून बनला पाहिजे? आतून बनला पाहिजे. कीर्तनकार बनायचा आतून बना, प्रवचनकार बनायचा आतून बना, भजनावाले बनायचे आतून बना, ग्रंथ वाचणारा बनायचा आतून बना, इंजिनियर बनायचा आहे आतून बना. आतून बनला तर टिकते. जो बाहेरून इंजिनियर बनवला माय बाप आहे ना, शिकरे बाबू पाय दे घराशेचं काट्ट कसं गेलं पुढे, रात दिवस आम्हाला वावरात काम करायला लागते, इंजिनियर बनला लागते तुले. हे म्हणते मायबापानं म्हटलं बा इंजिनियर बनलं, बनते ते इंजिनियर. त्यानं बांधेल पूल उद्घाटनाच्या दिवशीच अंगावर पडला, कारण इंजिनियर बनला ते पण बाहेरून बनलं ना. माय म्हणते डॉक्टर बनला लागते बाबू, नीटची तयारी कर, लायब्ररीत जाय, नीट लय महत्वाची आहे, नीट अभ्यास करशील, नीट अभ्यास करशील तर नीट क्वालिफाय होशील, चाल होय नीट. ते म्हणजे बरं बरं. आता त्याचं तर वरण पहिलेच नीट होईल असते, नीट वरण समजते का तुम्हाला? हा, जाते बा ते लायब्ररीत. लायब्ररीत गेल्यानंतर त्याला काही नीट माहित नसते, पण मायबापानं त्याला बनवलं डॉक्टर. ते गेलं कसे तरी पुस्तकं लिहिले त्यांना, इंजेक्शन काय असते, स्पॅग्मो मॅनोमीटर काय असते, बीपी लो हाय शिकलं, ते बनलं डॉक्टर. डॉक्टर बनलं, लोकांनी तपासणं सुरू केलं. 4 महिन्यानं लोकांनी समजलं ज्याचं ऑपरेशन केलं त्याच्याच किडण्या चोरल्या. डॉक्टर बनलं पण बाहेरून बनलं ना. काही महाराज बनले, महाराज बाहेरून महाराज, या बम अभंग पाठ आहेत त्याचे, बम जोर जोऱ्यानं खल्ला करते, या गायन ताल आणि त्याला तितंबा. आणि का हो महाराज आई बाबा कुठे आहेत? ते खेळ्यावर आहेत. एक दिवस मी खेळ्यावर गेलो, म्हटलं हे खेळ्यावर कुठे आहेत तो बा? जोर जोऱ्यानं बोंबलते तो, साऱ्या जगाले सांगते आईसारखं दैवत या जगात नाही सज्जनांनो, आईला वागवा रे बाबा. म्हटलं भल्ला पॉवरफुल आहे बाबा. गेलो मी खेळ्यावर, त्याचे मायबाप खेळ्यावर नव्हते. मग तर ती विचारलं आईबाप कुठे आहे? म्हणे त्यानं 3 वर्षाच्या आधी वृद्धाश्रमात नेऊन घातले आणि मोठाले गाठोळे द्यायच्या डोक्षावर दिले. महाराज बनला पण बाहेरून बनला ना. बनायचं जे असेल ते आतून बना, बाहेरचं काय नाही, सोपी आहे. मला त्या दिवशी एक जण भेटला, म्हणे महाराज गुरुदेव सेवा मंडळाच्या माणसानं भगवी टोपी घालाव का नाही घालाव? आपला प्रश्न आहे बा, हे बाहेरचं लक्षण आहे, ज्याला घाला वाटते त्यांना घातली पाहिजे, निशाण आहे ते. ही टोपी भगवी दर्शवी आपली पुरातन संस्कृती. त्याच्या संग एक दुसरा आला, ते म्हणे महाराज संप्रदायाच्या माणसानं पांढरी टोपी घालाव का नाही घालाव? म्हटलं मायासारख्याला काय विचार, घातली पाहिजे. मग त्या दोघांचं भांडण सुरू झालं. तो म्हणे नाही नाही भगवी टोपी घातली पाहिजे, हा म्हणे नाही नाही पांढरी टोपी घातली पाहिजे. दोघं किवंड्या करायला लागले माजर बोके सारखे. मग मला म्हणे महाराज तुम्ही सांगा आता, डोक्यावर टोपी भगवी घाला का पांढरी घाला? मी म्हटलं टोपी भगवी घाल का पांढरी घाल, फक्त टोपीच्या खाली डोकसं पाहिजे. टोपी निळी घाल, फक्त त्याच्या खाली काय पाहिजे? डोकसं पाहिजे ना बे. टोपी कोणती घातली डोक्यालाच पत्ता नाही. पटला का नाही मुद्दा तुम्हाला? काय इंग्लिश मध्ये बोलून राहिलो? डोकसं पाहिजे ना, डोकसं. डोकसं ज्याले आहे त्याच्या डोक्यावर कोणती टोपी असो ते शोभा देते. ज्यानं टोपी घातली पण त्याला डोकसं नाही, कुठे उभं राहा? जय गुरु जय गुरु, दिन कंबळ्यात लात आले.
अबे, राष्ट्रसंतानं काळजाचं पाणी केलं तेव्हा हे निर्माण केलं. तंदिया
मंदिया और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया.
दिया मंदिया दिया.
मंदिया और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया, और जो बच गया धन दिया.